शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकता तर आता इथं समजा गवतानी दिसत नाही, इकडे आता समोर गवत तोडायला इकडे दिसन. हे कमी जास्त तीनशे साडेतीनशे फुटाचा बांध आहे. तर आपण ह्याला काय डोकं लावलं होतं बघा, पावसाळ्यामध्ये खाऊन टाकलेल्या आंब्याच्या कोया आहेत का, त्या कोया आपण एका जागेवर तीन तीन पुरल्या होत्या, कोया पुरल्या होत्या, प्लस सीताफळाच्या बिया टाकल्या होत्या. आणि अजून पुन्हा पोळ्याला एक पोतं नारळ, चार चार फुटाला एक एक नारळ असे नारळ पुरले होते. आणि त्याला पाण्याची व्यवस्था म्हणून आपण एक ड्रीप लाईन टाकलेली. आता तुम्ही पाहू शकता तर यंदाचीच चोवीसमधलीच गोष्ट आहे. ह्या बघा आंब्याची झाडं कशी झाली, एक दोन तीन चार, हे बघा एक दोन, हे बघा आंबा, हे बघा हे आंब्याची एक दोन, हे बघा इथे सीताफळ, हे बघा तिथे एक आंब्याचं झाड आहे. असं म्हणजे भरपूर उगले. तर आता एकदा समजा ह्या पावसाळ्यामध्ये बारा महिने झाले की हे झाडं जात नाही. हे बघा हे आंबा, हे बघा हे इथं गवतामध्ये सीताफळ. आता हे गवत कट करायचं आहे, गवत काय कामाचं नाही, ते बिनकामाचं आहे, वैरण करायची त्याची. बघा आंबा, आता हे गेल्या वर्षी गेल्या पोळ्याला पुरलेलं नारळ आहे, याला दोन वर्ष झाले. बघा सीताफळ, आंबा एक दोन, हे बघा हे आंबा एक, बुडात एक छोटा दोन. विकत जर घ्यायचं म्हणलं का त्याला खूप पैसे लागतात, शंभर रुपयाच्या पुढंच, पण कमी नाही. आणि ही जर योजना केली तर एकदम कमी पैशामध्ये. तिथं कनेरीचा फाटा लावला होता, सणासुदीला धोंड्याच्या महिन्यात त्याच्यात फुलाची गरज पडते म्हणून फुलाची बी व्यवस्था केलेली. ती एक सीताफळ आहे, ही एक सीताफळ आहे. नारळ काय काय उगाले आणि काय काय अजून उगतीन बघा. म्हणजे नारळाच्या झाडाला दम आहे बघा लई. हे बघा हे गेल्या वर्षीचं नारळ आहे हे. बघा हे सीताफळ, हे सीताफळ, बघा आंबे एक आणि दोन, हे बघा एक. आपली जमीन काळीची जाड जमीन आहे बघा, इथं कलमी निलमी आंबे कोणतेच येत नाहीत. इथं सीताफळ, इथं जर आले तर हे जुन्या पद्धतीचे जे गावरान आंबे आहेत का तेच येणार. हे बघा हे सीताफळ, इथं बोराटी, ही बोराटी आपण तशीच राखणार आहे, जेणेकरून आपल्या आंब्याचं शेळ्या मेंढ्यापासून जनावरांपासून संरक्षण होणार आहे. आणि काटा असल्यामुळे तिथं कोणी जाणार नाही. हे बघा आंबे, आता गुडघ्याला आंबे लागलेत बघा, हे आंबे बी छान आहेत. हे बघा हे नारळ, हे नारळ गेल्या वर्षीचं आहे. हे बघा हे आंबा, हे बघा हे नारळ यंदाचं आहे, हे नारळ उगाले, आता हे बी जात नाही बघा. हे बघा हे सीताफळ.
हे बघा, हे आंबा ते सीताफळ, नारळ कमी जास्त पन्नास पुरलेले इथं. आता त्यातले उगणार आहेत पण टाईम लागतो. हे बघा, हे हे आताच बघितले मी, हे उगायले बघा हे. हे बघा, नाही हे काय झाले, बैलाच्या पायाने उगायलेले, बैलाच्या पायाने हे झाले, चेंगरलं होतं. हे बघा हे. मग तसा बी ताप असतंय बरं का, जे जगून जगून जे जगन ते जगन. बैलाच्या ह्याच्या इकून तिकडं तिकून इकडं. आता ऊसतोडी होती इथं, इकून न्या तिकून न्या म्हणलं तरी काय आता एवढं काय कोणी ऐकत नाही बघा, जसं होईन तसं. हे बघा हे नारळ, हे नारळ यंदाच आहे, हे नवीन नारळ ओळखू येते ना हे. हे बघा हे उगाले आता, हे नवीन आहे. हे आता व्हिडिओ बनवताना आता पाहिले. हे बघा हे आंबा चार फुटालाच एक पुरलेलं आहे. कारण म्हणजे मी काय म्हणलं, हे बघा इथं एक उगायले. हे बघा हे म्हणलं ह्याच्यातले अर्धे उगू नाही तर दहा जरी उगले तरी बाद झाले. आता हे गेल्या वर्षीचं, हे गेल्या वर्षीचा प्रयोग आहे आपला, आणि ते उगाले म्हणून यंदा पेरले. तर हे बघा हे आंबा, हे गेल्या वर्षीच नारळ. हे बघा हे आता उगायले, हे कोंब पण आताच बघितला व्हिडिओ बनवताना. हे बघा हे दोन झाड आहेत, हे दोन झाड आहेत. आणि हे जर हे गावठाणी समजा हे जुन्या पद्धतीचे जर आंबे आले, हे बघा हे एक, हे आपण घरी देवापाशी घट्ट ठेवता. हे बघा हे नारळ इथं, ते आणून ह्याच्यामध्ये ॲड केला आहे. असं जर केलं का, एक तर पैशाची बचत, आणि इथून उपट तिथं लाव ते आंबा, हे आंबा तिथं इथून उपट तिथं लाव, तिथून उपट तिथं लाव, काहीच करायची गरज. हे बघा हे कोंबी आताच आलाय, हे दोन नारळ. बघा आता शेवट आहे ते, तिथं एक आंब्याचं झाड आहे आणि झालं आता. हेचा एक व्हिडिओ तुम्हाला सांगायचा राहिला होता. हे बघा हे गवत आहे का, त्या गवतात एक आंब्याचं झाड आहे. म्हणजे आंब्याचे बी खूप सारे झाडं आहेत, सीताफळाचे आहेत, नारळाचे काही उगलेत आणि काही अजून उगणार आहेत, त्यात काही शंका नाही काय नाही. आता ही माहिती तुम्हाला सांगायची राहिली होती. फक्त पुरायचे कवा नारळ जर तुम्हाला पुरायचं असलं तर पोळ्याच्या टायमाला नवीन तोडा आलेला असतं आणि त्याच्यात कोमाचे नारळ निघत ते आपल्या सर्वालाच माहिती, मग त्या टायमाला पुरायचे. आणि कोया जे आहेत का बांधाच्या कडेने समजा जिथं जनावरं जात नाही, ट्रॅक्टर जात नाही, आऊत जात नाही, माणसाचा त्रास कमी होणार आहे, अशा जाग्यावर हे करायच्या, कोया पुरायच्या, दोन दोन तीन तीन पुरायच्या. मग जेणेकरून त्याच्यातले समजा जाऊन एक झाड जरी जगलं तरी आपल्याला बास होते. सगळे गावरान झाडे आहेत आपण खाल्लेले आंबे ते आणि सगळे पुरलेले आहेत. आता ह्याला खत नाही पुत नाही काय नाही, पाणी द्यायचं दोन चार महिने जूनपर्यंत जगवायचं. एकदा का पाऊस पडला का याच्या खताची सोय सगळी केलेली आहे. बघा चौकड बुरकुंड आहेत, हे जे वळण आहे का हे सगळे बुरकुंड आहेत, हे बुरकुंड कुजून कुजून अगदी त्याला खत भेटणार आहे आणि कशाचीच गरज नाही. बघा हे वनगळतीचा बांध असल्यामुळे इकडे कोणी जास्त काय हे वनगतीमुळे कोणी उतरत नाही, चढत नाही, काय नाही काय नाही. तर बांधवांनो ही लावण्याची पद्धत कसं काय वाटली एक कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा, जेणेकरून आपण अशी नवीन माहिती घेऊन येत असतो. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.